नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना भरलेलं कारलं करणार आहोत. त्याच्यासाठी मी अर्धा किलो कारले असे कापून घेतलेत, कढईमध्ये उकडायला घालायचे, बिगर तेलाचेच उकडायला घालायचे, त्याच्यात तेल वगैरे काय घालायचं नाही. असे उकडून घ्यायचे. त्याच्यात असं वरून मीठ टाकायचं फक्त, बाकी काहीच टाकायचं नाही. आणि 2-2 मिनिटाला असं उलथाने खालवर करत राहायचं. आज आपण वेगळ्या पद्धतीचं कारलं करणार आहोत. असं झाकून ठेवायचं. आपलं कारलं शिजून झालंय आता. बघा, ह्या कारल्यातलं असं बी काढून घ्यायचं आपल्याला. आता ह्या कारल्यात मसाला भरायचा आहे आपल्याला, त्याच्यासाठी मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी साहित्य घेतलंय मी. हा 4 कांदे चिरून घेतलेत, हे कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात, हे 2 टोमॅटो आणि हा लसूण आणि हे आलं. आता हे मिक्सरमध्ये कच्चंच बारीक करायचंय आणि त्याच्यानंतर ह्या बिया पण त्याच्यामध्ये टाकायच्यात आपल्याला कारल्याच्या. आता हे मसाला आपण बारीक करून घेऊया. हो का, आता आपला हे मसाला वाटून झालाय, पण मसाला वाटताना पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण कांद्याचं आणि टोमॅटोचं भरपूर पाणी सुटतं त्याला. आता आपण हे मसाला परतून घेऊ. त्याच्यासाठी आपण 3 पळ्या तेल घालू. आता याच्यात मोहरी घालून घेऊ आपण. त्यानंतर थोडी जिरी टाकली. आता हे आपला घरी बनवलेला काळा मसाला आहे. त्याच्यानंतर ही थोडीशी 1 चमचा मिरची पावडर टाकली. त्याच्यानंतर धना पावडर टाकली. हे धना पावडर टाकली. हा किचन किंग मसाला टाकला. तो थोडा तेलात, हा मसाला तेलात परतून घेतलाय. आता हे वाटण त्याच्यात घालायचं. आता हे चांगलं यातलं पाणी सगळं जळून जाऊस तर आपण हा मसाला असा परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलंय चवीनुसार आणि थोडी कोथिंबीर टाकली. आता हे मसाला आपण ताटात काढून घेऊ. ताटात काढून घेतलाय. आता हे चमच्यानी कारल्यात भरायचा.
असा चमच्याने कारल्यात भरायचा. आता आपला कारल्यात मसाला भरून झालाय. आता याच्यात 2 पळ्या तेल घालून घेऊ आपण कढईमध्ये. आता जिरी मोहरी याच्यात काही टाकायचं नाही, कारण आपण पहिलंच मसाला परतीत आणि सगळं टाकलेलं आहे. आता फक्त याच्यात कारलं टाकून घ्यायचं. ते फक्त असं उलथं पालथं करायचं, असं नुसतं हळूच, त्याला जास्त मिक्स नाही करायचं. आता एकत्र होईल आता. आता उलथाने फक्त खालीवर करून घ्यायचं असं. आता फक्त थोडासा लाल होऊन द्यायचं एका बाजूने, असं परतलं का लगेच दुसऱ्या बाजूने परतायचं. त्याला लय वेळ लागत नाही, कारण आपण कारलं शिजून घेतलंय, मसाला परतून घेतलाय. 3 मिनिटं फक्त कारलं परतून घेतलंय. आता आपलं कारलं तयार झालंय. आता.